रोहित शर्माने रचला इतिहास आणि बनला जगातील एकमेव खेळाडू. तर रोहित शर्माच्या नावावरती मोठा पराक्रम झालेला आहे. तर तो कोणता पराक्रम आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर रोहित शर्मा हा स्फोटक फलंदाजीचा मास्टर आहे. काही चेंडूमध्ये सामन्याचा मार्ग बदलण्याची क्षमता त्याच्याकडे आहे. त्याने न्यूझीलंड विरुद्धच्या पहिल्या एकदिवसीय सामन्याची सुरुवात धमाकेदार केली, परंतु नंतर तो आपला डाव लांबवू शकला नाही आणि तो पवेलियनमध्ये पोहोचला. तरीही त्याने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एक महत्त्वाचा टप्पा गाठला आहे. भारतीय संघाकडून रोहित शर्माने पहिल्या एकदिवसीय सामन्यात सव्वीस धावांची खेळी केली, ज्यामध्ये त्याने दोन षटकार आणि तीन चौकार मारले. कायल जेमिसनच्या चेंडूवर मोठा स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न करताना तो किवी कर्णधार मायकल ब्रेसवेल त्याला झेलबाद केले. सामन्यात दोन षटकार मारून रोहितने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सहाशे पन्नास षटकार मारले आणि हा विक्रम करणारा जगातील पहिला फलंदाज ठरला. त्याच्या आधी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये कोणीही ही कामगिरी केली नव्हती. त्याच्या व्यतिरिक्त रोहित शर्मा एकदिवसीय क्रिकेटच्या इतिहासात सर्वाधिक षटकार मारणारा सलामीवीर बनला आहे. त्याने क्रिस गेलचा विक्रम मोडला आहे. रोहितने आता एकदिवसीय क्रिकेटमध्ये सलामीवीर म्हणून तीनशे एकोणतीस षटकार मारले आहेत, तर गेलने सलामीवीर म्हणून तीनशे अठ्ठावीस षटकार मारले होते. तर वन डे क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार मारणारी सलामीवीर आपण पाहूया. तर रोहित शर्मा तीनशे एकोणतीस, क्रिस गेल तीनशे अठ्ठावीस, सनत जयसूर्या दोनशे त्रेसष्ट, मार्टिन गुप्टिल एकशे चौऱ्याहत्तर, सचिन तेंडुलकर एकशे सदुसष्ट. तर रोहित शर्माने हा मोठा भीम पराक्रम केलेला आहे.